या गावात लोकांच्या खात्यात येतायत पैसेच पैसे, बिझनेस ऐकून डोकं चक्रावून जाईल. भारत नेपाळ सीमावर्ती भागात वेगाने सायबर गुन्ह्याकडे वाटचाल सुरू आहे. पश्चिम चंपारणमधील जौकटिया या गावी अलीकडच्या काळात सायबर फ्रॉड टोळीचं केंद्रच बनलं आहे. टोळीचं पाकिस्तान कनेक्शन उघडकीस आल्यानंतर पोलिसांचा तपास जौकटिया गावाभोवती केंद्रित झाला आहे. न्यूज 18च्या टीमच्या तपासात अनेक खुलासे झाले आहेत. NH 727 वर वसवलेल्या या गावाची लोकसंख्या सुमारे 13,000 आहे. येथील लोक बँक खाती उघडतात आणि भाड्याने देतात. 20 वर्षाची मुलं काळ्या पैशातून गाड्या विकत घेत आहेत. सायबर फ्रॉड टोळ्यांमध्ये मुलीही सामील होऊ लागल्या आहेत. 8 वर्षापूर्वी एका तरुणाने सायबर गुन्ह्याच्या जगात प्रवेश केला आणि काही काळातच ते गाव सायबर फ्रॉडचे केंद्र बनले. मझौलिया पोलीस ठाण्याच्या हद्दीतील जौकटिया या गावात सायबर गुन्ह्यात सुमारे 300 जणांचा सहभाग उघडकीस आला आहे. टोळीचे सदस्य जवळपासच्या तरुणांनाही टीममध्ये सामील करत आहेत. कटिहार सायबर पोलिसांनी पकडलेल्या 24 वर्षीय नेस्ताक आलमनने पाकिस्तानाबाबत खुलासा केला होता. त्याने सुरक्षा यंत्रणाचे दाबे दणाणले. नेस्ताकसोबत पकडलेल्या ईशा कुमारी मधुबन, पूर्व चंपारण हिलाही अटक करण्यात आली आहे.